Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
सुरक्षा विधेयक रोखण्यासाठी काँग्रेसचे तहसीलदार यांना निवेदन. आज दिनांक 21/7/2025 रोजी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय श्री राहुल ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली नेर तालुका काँग्रेस पार्टीच्या वतीने तहसील कार्यालय नेर येथे निवेदन देण्यात आले. त्या प्रसंगी माननीय श्री राहुलभाऊ ठाकरे यांनी सत्तेत बसलेले सरकार हे शेतकरी विरोधक असून जनसामान्याचेच हिताचे कोणतेच निर्णय घेत नाही, म्हणून यावेळी जनता त्यांना धडा शिकविल्याशिवाय राहणार नाही आणि लोकशाही विरोधक जनसुरक्षा विधेयक रोखण्यासाठी आम्ही वेळ पडल्यास आंदोलन करण्यास मागे पुढे पाहणार नाही, अशी ग्वाही दिली. त्यावेळी नेर तालुका काँग्रेस पक्षाचे श्री सत्यविजय गुल्हाने, माजी नगराध्यक्ष नेर, बाशिद खान, पियुष अजमिरे, दिवाकर इंगोले, रफिक सर, विष्णू राठोड, मुसाफिर शेख, मयूर भांडे, सनी आगळे, जफर खान, गणेश आप्पा झाडे, सौ वानमाला गणवीर, सौ रत्नाताई मिळाले, जगदीश सवालाके, ज्योतिताई अटिलकर, शहर अध्यक्ष महिला काँग्रेस पद्माकर राऊत, सोनू ठाकरे आणि नेर तालुका काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra Superfast News साठी देवीचंद राठोड, नेर.
सव्वा भावाचे महाग खतं मिळतात, त्यामुळे DAPवर सबसिडी असल्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना ते परवडतं आणि त्याचाच तुटवडा कुठेतरी मला वाटते कृत्रिम प्रकारचा तुटवडा या शासनाने आपल्याकडे केलेला आहे. कारण की जवळपास 1300 1350 त्याचा खताचा भाव आहे, आज 1700 1800 रुपयापर्यंत ब्लॅकमध्ये विकल्या जात आहे. पण कुठेतरी शेतकऱ्याची या संदर्भात कुठेतरी हानी होत आहे, कुठेतरी त्रास होत आहे, म्हणून हा त्रास दूर करण्याकरता आम्ही आज इथे निवेदन घेऊन आलो आहे. नक्कीच कर्जमाफीचा विषय होता, बराचसा शेतकऱ्यांचा विषय आहे, पीक विम्याचा विषय होता 23-24चा 24-25चा, त्याचीही आम्ही मागणी केलेली आहे. बऱ्याचशा बियाणे शेतामध्ये लावले पण आजपर्यंत उगवले नाही आहे, अशा कंप्लेंट काही माध्यमातून या कृषी विभागाला दिलेल्या आहे. आणि खऱ्या अर्थाने ह्या सर्व समस्या असताना आपले कृषी मंत्री जर रमीच्या गेममध्ये जर व्यस्त असेल तर खऱ्या अर्थाने आज मागाव कोणाला आणि मागण्या कोणा करायला पाहिजे आणि मागाव काय अशी एक अवस्था शेतकऱ्यांची होत झालेली आहे. त्याकरता आम्ही इथे निवेदन केलं आहे. नक्कीच शासनाने ते ऐकावं आणि लवकरात लवकर या समस्या दूर कराव्या अशी विनंती कृषी माध्यमातून शासनाला आम्ही केलेली आहे. धन्यवाद.